जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील आष्टे येथे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशींच्या हस्ते भांडी संचाचे वितरण. शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील आष्टे येथे भांडी पेटी संचाचे वितरण करण्यात आले, नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील अनेक गावांमधील लाभार्थ्यांना पेट्या देण्यात आल्या, इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना सुरक्षा संच व भांडी पेट्या देण्यात येत असतात, या अगोदर पेट्यांचे वितरण नंदुरबार येथे एकाच ठिकाणी करण्यात येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होत होता, आठ ते दहा तास रांगेत उभे राहून देखील लाभार्थ्यांना वेळेवर भांड्यांच्या पेट्या मिळत नव्हत्या, लाभार्थ्यांच्या सोयीचा दृष्टिकोनातून गावनिहाय भांड्यांच्या पेट्या वितरणाची मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी या अगोदरच केली होती, त्यामुळे सध्या गाव स्तरावरच वितरण करण्यात येत आहे, नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आष्टा, ठाणेपाडा, गोगळगाव, अंबापूर, अजेपूर, हरिपूर, आमदारपाडा, सुतारे, वाघाळा, श्रीरामपूर, सोनगीरपाडा, ओझर्डे, काळंबा गावातील लाभार्थ्यांना शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पेट्यांचे वितरण करण्यात आले, कार्यक्रमाचे संयोजन माजी पंचायत समितीचे उपसभापती कमलेश महाले यांनी केले, यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, माजी पंचायत समितीचे सभापती विक्रमसिंह वळवी, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समितीचे उपसभापती संतोष साबळे, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील, पुरुषोत्तम पाटील, माजी पंचायत समितीचे देवमन चौरे, सरपंच सुहासबाई पवार, राजेंद्र गांगुर्डे, सुरेश भोये, भरत बागुल, संजय चौरे, धर्मेंद्र परदेशी, भरत साबळे, नारायण धोडरे, आत्माराम खाडे आदी उपस्थित होते, सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.